निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज राजसत्तानी होत यामध्ये एक लाखाची बक्षीस जे लास्ट ज्यांनी ज्यांचे गावा गावकरी ज्यांचे लास्ट इन्फॉर्मेशन भरून आरोपीला फायनली चेस झाला कारण लास्ट इन्फॉर्मेशन जे काल आला ते ज्यावेळी ते कुठेतरी पाणी पिण्यासाठी आला होता तिथे कोणाला दिसला आणि तिथून फोन आला आणि नंतर ते पळाला ते चेज जे मोटरसायकल वगैरे वरून झाला आणि ड्रोन्सची सहायताने दिशा जे दिसून आली त्याचे अनुषंगाने त्यांना शेवटी अटक करण्यात आली तर जे ज्यांचे हे फायनल जे ज्यांचे हे ट्रिगर इन्फॉर्मेशन होता ज्यांच्यावरून हे झाला त्यांना एक लाखाची बक्षीस देणार आहे त्याचे व्यतिरिक्त गावासाठी काय करता येईल ते आम्ही हे आहे परंतु आमचे म्हणजे मनापासून ते गावकऱ्यांचे गावकऱ्यांचे अभिनंदन आहे की ज्या उत्सुकतानी इन्फुझियाम ज्यांनी पोलीस दलाला मदत केली ही अत्यंत म्हणजे अत्यंत सराहनीय आहे आपल्याला तीच मी सुरुवातीला सांगितले गुन्हा दाखल गुन्हाची फिर्याद बरोबर गुन्हा दाखल होण्यामध्ये जे काही वेळ लागत असतील अनंतु कंप्लेंट आल्या बरोबर एफ आय आर दाखिल होण्याची पूर्वीच जे दोन तीन तास एफ आय आर ड्राफ्टिंग आणि त्या सगळे मध्ये लागते त्या का आरोपीचे पूर्ण वर्णन मिळाली होती खात्री झाली होती आणि त्याचे नंतर आमची टीम रवाना झाली होती त्या गावात आणि दोनशे सुमारास आमची टीम तिथे ती जे ट्रॅव्हल टाईम अंदाजन डेड ते पौने दोन दोन तास आहे तिथे दोन वाजेपर्यंत आमची टीम तिथे ती पोहोचली होती जशा आम्ही सांगितले सुरुवातीला डिस्क्रीट ऑपरेशन ठेवण्यात आली होती कारण आम्हाला असे असे आम्हाला वाटत होता की आरोपी लगेचच आम्हाला तिथे भेटून जाईल परंतु तिथे ते शक्य झाला नाही आणि तरी पण सुरुवातीचे काळात ते आरोपीला समजणार नाही की इथे हे गुन्हा दाखल झालेले आहे म्हणून आरोपी तिथे भेटतील या दृष्टीने रित्याने ऑपरेशन चालू होती ज्यावेळी आमचे लक्षात आला की आरोपीला समजलेले आहे त्यावेळी आम्ही हे ऑपरेशन ओपन केला म्हणून यामध्ये कोणत्याही प्रकारचे सुरुवाती फर्स्ट मोमेंट पासून आमचे पूर्ण टीम सी पी झोन टू एडिशनल सीपी वेस्ट रिजन डी एडिशनल सी पी क्राईम त्यांचे पूर्ण टीम्स जॉईंट सी पी साहेबांचे मार्गदर्शनाखाली सगळे अत्यंत जोरात या दृष्टिकोनातून ऍक्शन आमच्याकडून झाली विनामूल्य आरोग्य शिबिर मर्यादित कालावधीसाठी व मर्यादित रुग्णांसाठी चालू आहे शिबिरामध्ये नोंदणी झालेल्या महिलांना माफक वैद्यकीय तपासणी त्यानंतर वैद्यकीय शास्त्रीय कारणास्तव शस्त्रक्रियेची आवश्यकता असल्यास माफक दरामध्ये गर्भाशय शस्त्रक्रिया केल्या जातील तेव्हा नाव नोंदणी व अधिक माहितीसाठी संपर्क करा डॉक्टर कानडे हॉस्पिटल नगर मनमाड रोड ग्रामीण रुग्णालया शेजारी राहता मोबाईल नंबर आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार